माण तालुक्यातील वडजलमध्ये नाकाडी विहिरीलगत होत असलेल्या बंधाऱ्याबाबत वडजल ग्रामपंचायतीने ग्रामस्थांच्या तक्रारीवरून हरकत घेत सदर बंधारा नियमाप्रमाणे होत नसल्याचे म्हटले होते. वडजल ग्रामपंचायतीच्या सरपंचांच्या सह्या आणि शिक्क्यानिशी असलेल्या तक्रारीचे पत्र ग्रामपंचायतीमार्फत जलसंधारण विभागाला देण्यात आले होते. त्या पत्रात सर्व वडजलकर ग्रामस्थांनी ठेकेदाराच्या मनमानी कारभाराविरोधात उपोषणाला बसणार असल्याचा इशाराही संबंधित पत्राच्या माध्यमातून दिला होता. मात्र सदर बंधारा हा शासनाच्या सर्व नियमाप्रमाणे होत असून यात शेतकऱ्यांचे कोणतेही नुकसान होत नसल्याचे ठेकेदारांनी सांगितले. त्याचबरोबर आमच्या असलेल्या जमिनीला या बंधाऱ्यामुळे फायदा होणार असल्याचेही शेतकऱ्यांनी सांगितले.
काही नाही, या बंधाऱ्यामुळं गावचे दोन हापसं आहेत होल, ते एक होल आणि इथं हरिजन समाजाचं एक होल आहे. दोन्ही होलं फुल चालतील. अधिक इथं तीन विहिरी आहेत. त्या विहिरी, त्या तिन्ही विहिरी आणि दोन हापसं बोरवेल आता मोटर आहे त्याच्यावर.
हा समाजाची पाण्याची टाकी आहे.
हरिजन समाज संपूर्ण पाणी त्याच्यावरनं पितो.
ग्रामपंचायतीने ह्या बंधाऱ्याविषयी तक्रार अर्ज केला, काय सांगाल?
आता ग्रामपंचायतीनं केला आहे म्हणजे ग्रामपंचायतीत सगळं गाव असतं का?
हा, ग्रामपंचायत म्हणून तुम्हीच तर निवडून दिलेली बॉडी आहे ना ती.
अहो पण तसं नसतं ना. ग्रामपंचायत सदस्यांनी कुणी अर्ज केला, कुणी तक्रार केली, ही गावातील इतर लोकांना कसं काय कळत?
सरपंचाच्या सहीशी अं, शक्यनिशी एक पत्र आहे त्याचं.
मान्य आहे की मला बरं का, पण सरपंच सैनिकीवर सर्वसामान्य माणसाला कसं काय कळल तक्रार केलेली कुणी, कधी केली, कुणी केली?
हम्म. तुम्हाला ह्याच्याबद्दल काय माहित?
ह्या बंधाऱ्यामुळं सगळ्या हिरीसनी फरक पडणार आहे आणि हापस पाणी ही सगळ्या रानाने सगळ्या ओढ्याने फिरणार आहे आणि ह्याचा बंदोबस्त चांगल्या पद्धतीनं झाला आणि के करणाऱ्या मालकाचा सुद्धा आपल्याला समाधान आहे आणि ह्याच्यामुळं गाव सुखी राहील. बंधारं हापसा येतं, पाणी पाण्याची कोडं येतं, या त्या त्या पद्धतीनं ही चांगलं काम केलं, त्यांना माझा नमस्कार.
अं, इथं जमीन आहे का तुमची?
आ
इथं जमीन आहे का बंधाऱ्यापाशी?
हो, नऊ नाही नाही नऊ गुंठ जमीन आहे की माहिती तर
ह्या बंधाऱ्यात तुमची जमीन वगैरे जाते का काय?
हे आहे.
हिर पाडली माझी.
पण बंधाऱ्यात जाते का जमीन काय? नाव काय तुमचं?
माझं नाव राजाराम शिवाजी काटकर.
ह्या बंधाऱ्यामुळं तुमची अं, जमिनीला काय तोटा वगैरे होतोय का?
आम्हाला अजिबात तोटा नाही, उलटा आमचा फायदा होणार आहे.
कसा काय फायदा होणार आहे?
आमची विहीर आहे बंधाऱ्याच्या खाली, ते आम्हाला परत ना उन्हाळ्यात पाणी जरा कमी पडतं, पण आम्ही हे मागं लागून ह्यांच्या बंधारा मंजूर करून आपलं आमच्या फायद्यासाठी आम्ही आमचं क्षेत्र आहे विहिरीच्या दोन्ही साईडला म्हणजे बंधाऱ्याच्या, आम्ही थोडी झळ खाल्ली, आम्ही वावरं पडून ठेवले ती ह्यांना काम करण्यासाठी, आणि पण बंधाऱ्याचं काम म्हटलं तुम्ही करून घ्या.
बर. हम्म. बर. मग ग्रामपंचायतीने तर ह्या कामावर तक्रार केली आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
मग आता ग्रामपंचायत काय बी म्हणील, आमचा फायदा झाला तर आमची शेती आहे, आम्ही आम्ही फायद्याचं बघणार, आम्हाला ग्रामपंचायतीला का करायचं आहे?
तुम्ही काय सांगाल ह्याच्याबद्दल?
हा, मग आमचं बोर आहे इथं, बोर प- चाललं पाहिजे चोवीस तास आणि बोरला या बंधाऱ्याचा फायदा ल- लगेच होतोय.
ग्रामपंचायतीनं केलेल्या तक्रारीबद्दल काय सांगाल तुम्ही?
पण ती बा ब- ग्रामपंचायतीनं आम्हाला कुठं विचारले तक्रार का- काय केली ती?
म्हणजे ग्रामपंचायतीनं त्याच्यात मेन्शन केलं की शेतकऱ्यांचं नुकसान वगैरे होतंय, काय सांगाल?
पण शेतकऱ्याने मग कुठं केली अं, बाबा ज- अर्ज केला की बाबा आमचं नुकसान होतं म्हणून.
आता त्या पत्रात तर ग्रामपंचायत म्हणजे अख्खं गाव येतं ग्रामपंचायत म्हणल्यावर.
हा.
आता ग्रामस्थांनी उपोषणाचा अं, इशारा तर दिलाय त्याच्यात.
बरं, ज्याच्या शेतकऱ्याची जमीन गेली ती उपोषणाला आहे ती का आता सध्या?
म्हणजे अं, ज्यांची जमीन जाते याच्यात ते शेतकरी उपोषणाला नसणार आहेत का?
नाही.
मग हे नेमकं चाललंय का इथं?
ही त्यांच्या पोळी बाजाराला काय कमिशन पाहिजे.
दिला त्याचा उद्देश अ, त्यांनाच माहीत असावा, पण अ, माझ्या दृष्टीने हा बंधारा अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने सांगितला किंवा अ, टेंडरमध्ये जो सर्वे केला होता, जे जिओ टॅगिंग झालेलं होतं त्याच लोकेशनवरती आपण घेतला होता. आणि ग्रामपंचायतीचं एक दुसरं म्हणणं होतं की बाबा तीनशे मीटर तुम्ही बंधारा वरती घेतलाय, तर आता मी हे एक मॅपचा एक नकाशा आणलेला आहे, एक साधारण तीनशे मीटर खाली दुसरा एक बंधारा ऑलरेडी आहे. त्यामुळं ह्या वड्यावरती एक साधारण एक किलोमीटर एक किलोमीटरवरती एक बंधारा आहे, आधीमध्ये एकही बंधारा नाहीये. तर हा बंधारा इथं होण्या होणं गरजेचं होतं आणि त्यासाठी आम्ही पाठपुरावा केला अधिकाऱ्यांकडे आणि हा बंधारा आम्ही इथं केलेला आहे.
इथले लोकल शेतकरी जे आहेत, म्हणजे त्यांचे अं, जमीन ज्या आहेत त्या ह्या बंधाऱ्यात जाणार आहेत असं समजतं काय नेमकं?
हम्म. नाही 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 आता इथला बाजूचा जो शेतकरी आहे, ते भरत काटकर म्हणून आहे, आता त्याने पूर्ण सहकार्य केलं, ते त्यांच्या वावरामध्ये या आणि पण काम झालं पाहिजे ही त्यांची भावना होती की इथं या तुम्ही, आमचं झालं तर नुकसान काय तात्पुरतं होईल, पण आम्हाला भविष्यामध्ये याचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल असा त्यांचा उद्देश होता. ह्या शेतकऱ्याने पेरायचं होतं याला, तर हा म्हटला आम्ही काही पेरत नाही, तुमचं काम होऊ द्या आणि त्याच्यानंतर तुमचं काम झाल्यानंतर आम्ही पूर्ण हे रान पेरून घेतो, तुम्हाला जे काय सहकार्य लागतं आम्ही पाणी देऊ, सगळ्या गोष्टी करू.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.